हाय नमस्ते. एक आज एक नवीन स्टोरी घेऊन आली. तर ही स्टोरी पण सत्य घटनेवर आधारित आहे आणि सत्य क्राईम स्टोरी आहे. तर खरी स्टोरी आहे, त्याच्यामुळं असं समजू नका की तुम्ही मी काही तर खोटं सांगते, खोटी आहे, अशी काही नाही. तर आजची स्टोरी कुठं घडली? सोलापूर जिल्ह्यात कुठं अं, अक्कलकोट म्हणून, म्हणजे अक्कलकोट तर सर्वांना माहिती आहे. तर त्या अक्कलकोट गावामध्ये एक नंदुरबार म्हणून एक छोटंसं गाव होतं. तर ह्या गावात एक घडलेली घटना आहे आणि एक छान प्रकारे असा सुखी परिवार होता. अं, एक नवरा बायको राहत होते. आता ते नाही का नॉर्मल असे एजमध्ये आले होते आणि त्यांचा एक मुलगा होता बावीस वर्षाचा. तर अं, आता त्यांचं सगळं व्यवस्थित होतं, घर चांगलं होतं, व्यवस्थित पैसा पाणी घरात येत होता अं, आणि सर्व सेटल असतं, शेती वगैरे भरपूर. म्हणजे असं त्या माणसाला काही पैशाची कमी नसते. एक प्रकारे घरात एकच एकुलते एक मुलगा आणि सर्व काही. मग आता सेटल असतात ते. मग ते काय म्हणतात नवरा बायको, चला आता सगळं तर चांगलं आहे आपलं, आता मुलगा पण अं, तरुण झालाय, यंग आहे, चला त्याचं लग्न लावून देऊया. तर मग असेच ते नवरा बायको त्या मुलासाठी मुलगी बघायला चालू करतात आणि मग एक अं, मुलगी पाहतात. मुलाचं नाव मंदार असतं आणि मुलीचं नाव कोमल असतं. मग ह्यांचा बघण्याचा कार्यक्रम वगैरे होतात. मग अं, मुलाला पण मुलगी पसंत पडती, मंदारला पण, आणि त्या मुली मुलगी पण छान असते दिसायला, सुंदर वगैरे. आणि मग काही विचार न करता ते पण लगेच लग्नाचा बार उडवून टाकतात. कारण कसं ह्यांचा पण फॅमिली चांगली असती आणि घरचं चांगलं असल्यामुळं घर बीर राहायला चांगला बंगला वगैरे असतो. मग ते विचार करत नाहीत, म्हणतात चला आता. आणि लग्न वगैरे होतं. आता हा एवढं घरचं चांगलं असून पण मुलाचं कसं असतंय, मुलगा खूप ॲम्बिशियस असतो. त्याला कसं असं बापाच्या जीवावर नसतं मोठं व्हायचं, बापाच्या जीवावर नसतं त्याला जगायचं. त्याला आपले स्वतःची एक काहीतर अं, ओळख निर्माण करायची असते जगामध्ये आणि एक स्वतःचा एक चांगला बिझनेस सेटल करायचा असतो. तर तो ह्या बिझनेसमध्ये म्हणजे लग्नाच्या आधी पण व्यस्त असतो आणि लग्न झाल्यावर पण व्यस्त असतो. मग नवीन नवीन लग्न होतं, मग ह्याचं तरी म्हणजे असं घरात लक्ष नसतंच ह्या मुलाचं. तो सतत नाही का त्याचं ॲम्बिशनमुळं सारखं बिझनेसमुळं बाहेर जाणं येणं, बाहेर गावी सारखं असणं आणि असायचं. आता हे नवीन नवीन लग्न झालेलं असतं, मग सुरुवातीला एक थोड्या दिवस तो राहतो, पण परत कामाच्या मागे लागतो. तुम्हाला तर सांगितलं तो किती ॲम्बिशियस असतो मुलगा. आणि सासऱ्याचं नाव असतो कैलास. सासरा कसा म्हणजे असा आता मध्यम वयम असतो, लय पण म्हातारा नसतो आणि लय पण तरुण नसतो.
आणि सासू पण आपली चांगली निवांत असती, पण सासूला पण लय भटकंती करायची सवय असते. ह्या गावाला जा, त्या गावाला जा. आता घरचं चांगलं असल्यामुळं ती पण नाही का इकडं ह्या मैत्रिणीकडं जा, तिकडं फिर, त्या गावाला फिरायला जावा. तर त्या वयात तिचं काय रे म्हणजे आता हे सून आल्यामुळं ती पण बिनधास्त झालेली असते. घरात सून आलेली असते, तिचं म्हणणं असतं चला आपण आज इकडं जाऊया तिकडं जाऊया, असं चाललेलं असतं. ती पण फिरत फिरतच असती. मग मुलगा ह्या आता नवीन लग्न झालेल्या मग ह्या मग कोमलचा नवरा मंदार तो पण कामात व्यस्त, सासू पण हिंडपिरी. आणि मग घरात राहायचे तो सासरा आणि ती सून. मग आता हे दोघच घरात सारखे एकत्र म्हणजे राहत असल्यामुळे जरा जरा परत त्या म्हाताऱ्या सा म्हणजे म्हातारा म्हणजे लय म्हातारा नसतो, पंचेचाळीस वर्षाचा असतो, <laughs> पंचेचाळीस वयाचा असतो. पण आता तिच्या मानानं म्हाताराच झाला ना, म्हातारा म्हणूया आता आपण त्याला, त्या म्हाताऱ्याला. ओके, तर म्हातारा शब्द मी कुणासाठी यूज करते ते तुम्ही लक्षात ठेवा. मग त्या म्हाताऱ्याची जरा नीतिमत्ता जरा बदलू लागती. तरुण नाही का, एवढ्या तरुण मुलगा नसतो, सुनेला बघून त्याची नीतिमत्ता जरा फिरती. आणि मग तो सुनेला गोड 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 असं बोलायला लागतो. तिला काय आवडतंय ती म्हणजे जो जे तिच्या नवऱ्याने करायला पाहिजे तिच्यासाठी वेळ द्यायला तो सासरा देऊ लागतो. म्हणजे तो म्हातारा, आता सासरा शब्द नाही वापरत तीनदा, योग्य वाटत कस तर वाटते बाय बोलताना आपल्या. मग तो म्हातारा तिला वेळ द्यायचा प्रयत्न करतो, तिच्यासाठी तिची काय आवड निवड, तिला पैसे दे खर्चायला, तिच्या सर्व प्रकारे नाही का सर्व प्रकारे तिच्या हौस मौस मौज मौज तर नाही अजून पूर्ण करत पण प्रयत्न करायला लागतो. मग असंच तो तिला नाही का अं, लगट वगैरे करण्याचा तो म्हातारा परत परत प्रयत्न करू लागतो. सुरुवातीला तर ती नकार देते. आता तिला माहित असतं आपलं काय, आपण हे कोण आहेत आपले, आपला नवरा आहे, हे आपले ही लागते, हे चुकीचं आहे असं तिला सुरुवातीला तर वाटतं. पण शेवटी बघा एकटेपणा, तिला पण खूप एकटेपणा आलेला असतो घरात घरात. तेच आता तुम्हाला माहिती आहे, नवीन नवीन लग्न झालंय आणि सतत ती नवरा नाही, ती सततच कामच करते. आणि आता ती गोष्ट पण लागणारच ना तिला, वाटणारच की सुरुवात तर झालेली, पण ते नवऱ्या तिचा मग बिझी असल्यामुळं कामात तो माणूस बिझनेसमध्ये बिझी असल्यामुळं आणि कुठं तर ह्याची ह्या गोष्टीचा फायदा तो म्हातारा घेतो. मग जो म्हातारा असतो तो. आणि मग सुरुवातीला तर तो तिला विचारला नकार देते, पण एकटेपणा आणि तिच्या पण तिची पण परत इच्छा आकांक्षा जागृत होतात हळूहळू हळू. ती किती पण कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते पण होत नाही, कारण घरात दोघंच असतात. आता तुम्हाला माहिती आहे, आग घरात आगीवर आग काय ती आग <laughs> गारगुटीवर गारगुटी घासली तर त्यातनं आग निघणारच, हम्म ठिंगणी पडणारच आगीवर. म्हणून मग असं होतं. मग त्यांची नाही का त्या दोघांचे शरीर संबंध चालू होतात, त्या म्हाताऱ्या आणि त्या कोमलचे. आणि मग कोमलला हळूहळू तो म्हाताराच आवडू लागतो, नवरा आवडूच वाटत नाही तिला. नवऱ्याचं म्हणजे आता जास्त त्यांचं हे झालेलं पण नसतं, आणि झालं तरी पण तिला काहीतरी आता त्याच्यात कमी वाटतं, ह्यातच गोड वाटतं, ही सा म्हाताराच गोड वाटायला लागतो तिला. आता तुम्हाला माहित आहे म्हातारा असला तरी एवढं वय नाही त्याचं, कमीच वय आहे, पंचेचाळीस वय असतं. आणि त्याला अनुभव असल्यामुळं आता कुठं ना कुठं ही गोष्ट घडणे साहजिकच आहे. ओके. <laughs> तर ह्यांची कामकिरडा चांगलीच चालू होती सारखी. मग दोघं चांगले मौज मजा करतात. स ही स हे सासू घरी नसली की हिची चांगलीच सोकाळलेली असती ही मग सासऱ्याबरोबर ही बाई. आणि तिला मग ती पण नातेसंबंध विसरती की आपलं का काय नातं आहे, आपण काय चुकीचं करतोय, ह्या गोष्टी तिच्या डोक्यातनं निघून जातात. आणि यांची मग असेच चालू राहतं. पण आता नवरा पण, नवऱ्याचं काम वगैरे बिझनेस चांगला सेटल होतो. आणि मग तो पण काय करतो, आता सेटल झाल्यावर म्हणतो चला आता आपल्या घरी बायकोला ते जरा वेळ द्यावा. पण ही बायको म्हाताऱ्याबरोबर चोकलेली असते, ती काय नवऱ्याला जमूच देत नाही. जरा त्याचा रागराग करते, त्याच्या जवळ जाय आला की नको म्हणायची. मग त्याला असा संशय येतो की ही अशी आपली पत्नी आपल्याबरोबर अशी का वागत आहे. मग संशय आल्यावर तो पाळत ठेवतो तिच्यावर. मग एक दिवशी अचानकच दुपारी येतो, कारण तिचं वर्तणुकीत बदल झालेला असतो ना. अचानक आल्यावर अर्धनग्न अवस्थेतच तो पाहतो वडिलांना आणि त्याच्या पत्नीला. मग त्याचा संशय अजून बळावतो. मग तो त्याच्या आईच्या कानावर घालतो. मग त्यावेळेसच आईनं लक्ष देणं काम होतं ना दोघांना पण. पण आई पण दुर्लक्ष करते. आता काय बोलणार, तिला वाटतंय नवऱ्याला बोलावं तर नवरा ही करल आणि सुनाला बोलावं तर सून रागाला जाईल, म्हणून तिनं दोघांना दुर्लक्ष करते. पण ह्या दुर्लक्ष करण्यामुळे ह्याचा परिणाम पुढं काय होतंय बघा. मग आता हा नवरा इथंच राहू लागलेला असतो, पहिलं परगावी असतो, त्याच्यामुळे हिला बरं असतं मोकळं स्वतंत्र म्हाताऱ्याबरोबर कसं बी करायला. पण आता तिला अडचण व्हायला लागलेली असती ह्या नवऱ्याची, कारण तिला कामकिरडा करण्यास न त्या सासऱ्याबरोबर वेळ स्पेंड करण्यात तिला मिळत नसतो, कारण ती चांग तिला चांगलंच वेड लागलेलं असतं, ती दोघं पण पागल झालेली असतात. आणि मग तिला रात्र कळ नाही दिवस कळ नाही. मग रात्री तिला वाटते नवरा झोपला काय की बाई, नवरा झोपला म्हणून ती उठती आणि एक रूम असती खाली त्यांची, तर तिथं सासऱ्याला घेऊन जाते खुनवून, सासऱ्याला उठवून. आणि मग ह्यांची कामकिरडा चालू असते चालू असते, तर तेवढ्यातच तो मुलगा अचानकच येतो तिथं, मग रंगे हातच पकडतो त्यांना करताना. आणि मग रंगे हात परगळा पकडल्यावर तो आरडाओरडा करायला लागतो. मग तेवढ्यात त्याचे वडील आता म्हणतात आता कसं करायचं, गावात आपली एवढी इज्जत आहे ना, आरडाओरडा करायला. ते म्हणते मी सगळ्यांना सांगणार तुमचं, सगळीकडं सांगणार म्हणतोय, असं तसं बोलण्यात आता वादविवाद होतोय. पण ही इकडं झोपलेली असते, त्याच्या आईला काही कळत नाही, तेवढ्यात ही उशी घेऊन त्याचं तिथल्या तिथं संपवतात. आणि दुसऱ्या दिवशी नाटक करते ती, म्हणजे ती बाई व रडती वगैरे ती कोमल, आणि म्हणते हार्ट म्हणजे नाही का हार्ट अटॅक आला असं तसं सांगतात. पण आईला संशय येतो, कारण ती आईच्या कानावर त्यानं गोष्ट घातलेली असते ना. मग आई म्हणते पोलिसांना बोलवती त्या पोराची आई, आणि मग त्याच्यावरनं सगळा शोध पुढचं तुम्हाला माहिती आहे. पण ही तर चूक कुणाची आहे? त्या सासूचीच आहे की तिनं आपल्या नवऱ्याला आणि त्या सुनाला सोडायचं नव्हतं. आणि मुलाची चूक काय आहे, आपल्या नवऱ्याला ती बाई जर म्हातारी राहिली असती म्हाताऱ्याजवळ सारखी लक्ष ठेवलं असतं तर ह्या गोष्टी घडल्याच नसत्या ना. आणि मुलीला पण इकडं तिकडं नवरा नसल्यावर म्हणजे कामात गुतवलं असतं, माहेरी पाठवलं असतं तरी होत होतं. आणि अशा प्रकारे हसता खेळता संसार बिघडला. तो पण म्हातारा एवढा व्यसनाधीन झाला की त्याला स्वतःचा सख्खा मुलगा मुलगा कळला नाही. एवढ्या मोठ्या मुलाला जन्म देऊन एवढं मोठं करून असं कांड केलंय का नाही का, शारीरिक सुखासाठी, क्षणभर सुखासाठी. तर बघा अशी एवढी मोठी चूक घडून एक हसता खेचता परिवार बरबाद झाला. तर अशा प्रकारे घटना होणे म्हणून तुम्ही सुद्धा काळजी घ्या. एक हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश समाजामध्ये सावध सावध करणे लोकांना हा आहे, गैरसमज करून घेऊ नका, कारण अशाच गोष्टीतनं क्राईम घडतं. तर सावधान राहावा, सतर्क राहावा आणि अशा घटना कुठे घडू नये म्हणून तुम्ही स्वतः तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जशी आज झाली एक नाहक बळी गेलेला एका मुलाचा विनाकारण फक्त वासनेसाठी. कारण हे नातं तर शेवटपर्यंत चालणार नव्हतं, कुठं ना कुठे हे चुकीचं होतं. त्या म्हाताऱ्याला पण समजलं पाहिजे होतं आपण काय करतो काय नाही. म्हातारा पण आता काय तुम्हाला सांगितलं, एका घरात जर आता आ, ही ठेवल्या नाही का ठिंगणे उडणे म्हणजे असं त्या म्हातारीची चूक आहे, असं म्हाताऱ्याला नव्हतं सोडायला पाहिजे. हा शेवटी पण तो पुरुष पुरुष असल्यामुळं. चला ओके, बाय बाय. लाईक करा आणि कमेंट करा.